नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 6 जुलै भागामध्ये उमा रघुनाथला म्हणते, निशीच्या घरी जेवायला जाताना मोकळ्या हाताने कसं जायचं? रघुनाथ म्हणतो, तुला काही घ्यायचं आहे का? माझ्याकडे आहेत थोडेसे पैसे. ती म्हणते, मला काय वाटतं, काहीतरी भेटवस्तूपेक्षा मी काहीतरी आपल्या पद्धतीचं खायला बनवलं तर? रघुनाथ म्हणतो, काय बनवणार? ती म्हणते, उकडीचे मोदक, पुरणपोळी. तो म्हणतो, उमा, तुम्ही निशीला खूप मोठी गोष्ट दिली, ते म्हणजे संस्कार, ज्याने तिचं घर नेहमी आनंदात राहील. उमा म्हणते, होय हो, पण खायला करूया ना, पण काय बनवू? रघुनाथ म्हणतो, दोन्ही पण बनव, उकडीचे मोदक आणि पुरणपोळी. ओवी म्हणते, ठीक आहे मावशी, मी तुला मदत करते हा. रघुनाथ म्हणतो, तुम्ही सामानाची यादी द्या, मी घेऊन येतो. चारू किचनमध्ये स्वयंपाक करत असते. लाली दारातून हळूच डोकते आणि बघते तर चारू आमटी बनवत असते. ती आता एका पातेल्यात काढून घेते, एक पुडी काढते, त्यामध्ये पावडर असते. आता बाकीच्या आमटीमध्ये ती पावडर टाकते. हे बघून लालीचे होशच उडतात. लाली म्हणते, हे काय, हिने स्वतःसाठी बाजूला आमटी काढली आणि माझ्या आमटीमध्ये काहीतरी मिसळलं. अरे देवा, हिच्यापासून मला वाचव. ह्या चारूचा ना मला मारण्याचा डावच आहे. मी नाही हे खाल्लं आणि हिने बळजबरी केली तर? अरे देवा, ह्यामधून बाहेर कशी पडू? आता लाली मात्र तिथून पळ काढते आणि चारू हसत स्वयंपाक करत असते. ओवी आणि उमा उकडीचे मोदक करत असतात. तेवढ्यात श्रीनू येतो आणि म्हणतो, वा वा वा. उमा म्हणते, काय रे श्रीनू? तो म्हणतो, उमाई, मी बाहेरून चाललो होतो. मोदकाच्या सारणाचा असा मस्त सुगंध आला ना की मी इकडे येण्यापासून स्वतःला थांबूच शकलो नाही. ए उमाई, मला सारण दे ना. उमा हसून म्हणते, अरे हो, घे ना. ती द्यायला लागते. ओवी म्हणते, नाही या मावशी, याला द्यायचं नाही. उमा म्हणते, का? ती म्हणते, अगं हा सगळा संपून टाकेल. श्रीनू म्हणतो, नाही गं, मला थोडंसं दे ना. ओवी म्हणते, मग तुला मदत करावी लागेल. तर म्हणतो, हो हो, मी सारण खाल्ल्यानंतर हवी ती मदत करेल. उमा कौतुकाने हसते आणि त्याला सारण देते. श्रीनू खातो आणि म्हणतो, बोला आता काय काम करायचं? उमा म्हणते, मोदक कर. आता मोदक पूर्ण होतात आणि ओवी पुरणपोळी लाटून देते आणि उमा ती भाजत असते. ओवीच्या गालाला पीठ लागतं. श्रीनू तिला खुणवतो. ती खुणेने विचारते, काय झालं? तो आता गालाला हात लावतो, पण ती मात्र दुसरा गाल पुसते. त्याने तिच्या दुसऱ्या गालाला पण पीठ लागतं. तो हसायला लागतो आणि म्हणतो, थांबा, आणि तिचा फोटो काढतो. तिला फोटो दाखवतो. ती मोठ्याने ओरडते, श्रीनिवास. उमा म्हणते, अगं काय झालं ओवी? ती म्हणते, मावशी बघ ना, हा श्रीनिवास त्रास देतोय मला. ओवीकडे बघून उमा पण हसायला लागते. मेघनाच्या घरी सगळेच जेवायला येतात. कांता म्हणतो, वा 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 डुग्गू, तुझी आवडती अळूवडी. डुग्गू पण हसतो म्हणतो, होय.
उमा इकडे तिकडे बघते आणि म्हणते, निशी, लालीताई नाही दिसत, जरा बोलवतेस का गं? आणि हा चारूला पण बोलवा. आता नीरज निशीकडे बघायला लागतो. निशी जायला लागते. कांता म्हणतो, नको नको नको, ती लाली आली ना आपल्याला कुणाला सुखाचे दोन घाससुद्धा खाऊ देणार नाही. उमावहिनी गेल्यापासून असं सागर संगीत जेवण जेवायलाच नाही मिळालं. त्याच्या बोलण्यावर मंजू कौतुकाने हसते. कांता जेवणाकडे बघत म्हणतो, हा हा हा, आपण जेवणाचा आनंद घेऊया, चला सुरू करूया. तेवढ्यात घाबरगुंडी उडालेली लाली आत येते. सगळे तिच्याकडे बघायला लागतात. कांता म्हणतो, लाली तू इथे? लाली म्हणते, वय तर मेघनाताईने मला पण जेवायला बोलवलं. कांता म्हणतो, अगं पण तू बोलली होती ना तू जेवायला नाही येणार. लाली म्हणते, त्याचं काय झालं, ह्या मेघनाताईने मला 10 फोन केले म्हणून म्हटलं चला. मेघना म्हणते, मी फोन केले? लाली म्हणते, होय तर मेघनाताई, तू मगाशी नाही फोन केला का? मेघना म्हणते, हो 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 केला मी फोन. कांता म्हणतो, लाली कसं गं कसं? फोन दाखवत म्हणतो, तुझा तर फोन माझ्याकडे. आता लाली गोंधळते आणि मेघना हळूच हसते. रघुनाथ म्हणतो, कांता भाऊजी, अहो मेघनाताईंनी फोन घरच्या फोनवर केला असेल. मेघना म्हणते, हो हो मी घरच्या फोनवरच फोन केला. लाली म्हणते, होय होय घरच्या फोनवर. रघुनाथला खूप आनंद होतो. तो म्हणतो, लाली ये आणि जेवायला बस. लालीला लाज वाटत असते. तेवढ्यात दार उघडतं आणि तिला लागतं. चारू ताट घेऊन येते आणि म्हणते, लाली आत्या तुम्ही इथे आहात वय? मी तुम्हाला घरभर शोधते. लाली म्हणते, तू इथे काय करतेस? तू घरीच जेवणार होतीस ना? जेवण बनवलं होतं ना? चारू म्हणते, हो लाली आत्या, ते सगळं मी तुमच्यासाठीच बनवलं होतं. तुम्ही इथे येणार नव्हतात ना, म्हणून मी तुमच्याबरोबर घरीच थांबले. आता तुम्ही इकडे आल्यावर म्हटल्यावर मी कशाला घरी थांबू? मेघना म्हणते, बरं केलं, तू पण त्यांच्यासोबत बस, ये. चारू मेघनाशी हसते. लालीला ताट पुढे करत म्हणते, लाली आत्या हे घ्या, तुमच्यासाठी केलंय. आता लालीला आठवतं चारूची धमकी. ती घाबरून म्हणते, दादाजवळ बसले ना तर काहीच भीती नसणार. चारू म्हणते, घ्या. ती म्हणते, नाही नाही नाही. आणि रघुनाथ शेजारी बसायला पळते आणि हसून म्हणते, मी इथे बसते. चारू म्हणते, बसा बसा, मी माझी प्लेट घेऊन इथे बसते. आता सगळे आनंदाने जेवायला लागतात. निशीच्या डोळ्यात पाणी येतं. ती मेघनाला म्हणते, आई thank you. मेघना म्हणते, अगं त्यात काय thank you? ती म्हणते, अहो माझं संपूर्ण कुटुंब तुम्ही मला परत दिलं, तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. मेघना म्हणते, अगं ही माझी पण माणसं आहेत, मनात म्हणते, निशी एकदा मुंबईला गेली ना तुला नांदिवली आणि तुझी माणसं कधीच बघायला मिळणार नाही. दुसऱ्या दिवशी कांता म्हणतो, लाली मी तुला शेवटचं विचारतो, तू निशीला निरोप द्यायला येणार आहेस की नाही? तेवढे चारू येत असते. दोघांचं बोलणं ऐकून ती लपते. लाली म्हणते, मी शेवटचं सांगते, मी पण तिकडे येणार नाही. चारू स्माईल करते. कांता म्हणतो, लाली तू जर निशीवर कधी निस्वार्थी प्रेम केलं असेल ना तर चल, देव तुला कधी सद्बुद्धी देईल ना कोणास ठाऊक. कांता निघून जातो. लालीला खूप राग येतो. सगळेजण बाहेर येतात. डुग्गू म्हणतो, निशिताई हे घे चॉकलेट, हे मला आईने दिले होते. निशी म्हणते, मग तू नाही खाल्लेस? तर तो नाही, हे मी तुझ्यासाठी जपून ठेवले होते. आता सगळेच तुला काही ना काही देतात ना, म्हणून मी पण तुला हे दिलं. तुला जेव्हा माझी आठवण येईल ना तेव्हा तू हे खा. आता निशी त्याला जवळ घेते. आता मंजू निशीला पिशवी देते. ती बघून म्हणते, काकी किती दिवसांनी बनवली तू? मंजू म्हणते, तुला भडंग आवडते ना, म्हणून मीच यांना म्हटलं मी निशीसाठी भडंग बनवते. मंजूचं बोलणं ऐकून रघुनाथच्या डोळ्यात पाणी येतं. निशी म्हणते, काकी अख्ख्या नांदिवलीत तू एकटीच छान भडंग बनवते. मंजू रडायला लागते आणि दोघी घट्ट मिठी मारतात. कांता पिशवी देत म्हणतो, निशी तुझ्यासाठी. ती म्हणते, काका हे काय आहे? कांता म्हणतो, अगं मी तुला काय देणार, तुझ्याच घरच्यांच्या उपकारावर मी जगतोय, पण तरी पण मी तुझ्या बालपणीचा थोडासा भूतकाळ चोरून ह्यामध्ये आणलाय. बघ बघ तुला आवडतं का काय बघ. निशी बघते आणि म्हणते, खाजं. आता कांता तिला लहानपणीची आठवण सांगतो आणि तिच्याकडं खाजं पाहिजे म्हणून हट्टाने रडलेला पण सांगतो. ते मिळवण्यासाठी कांता खूप प्रयत्न करतो. हे त्याचं ऐकल्यानंतर रघुनाथ रडायलाच लागतो. आता निशी त्याला पण मिठी मारते आणि नमस्कार करते आणि म्हणते, काका लाली आत्या. कांता हसायला लागतो आणि म्हणतो, लाली आत्या निशी तुला तिचा स्वभाव माहिती आहे ना, किती हट्टी आहे ती, आणि तिचा हट्ट पुरवण्यासाठी आता माझ्याकडे वेळ नाही आहे. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.